अक्कलकोट येथे 15 ऑगस्ट 2025 रोजी 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर रक्तदान शिबिरात 379 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. सदरचं रक्तदान शिबिर पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचं रक्तदान शिबिर यशस्वीरित्या पार पडलं. सदरचं रक्तदान सिद्धेश्वर ब्लड सेंटर सोलापूर यांच्या जनसंपर्क अधिकारी नागेश तोलाराम चव्हाण व महात्मा बसवेश्वर ब्लड सेंटर सोलापूर यांच्या जनसंपर्क अधिकारी संतोष गोविंद थोरात हे त्यांचे कर्मचारीसह उपस्थित होते. सदरच्या रक्तदान शिबिराकरता अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणेकडील पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, पोलीस पाटील यांचे सहकार्य लाभलं आहे. अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांसह पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी रक्तदान शिबिरात सहभागी होऊन रक्तदान केलं.
स्वतंत्र दिनीनिमित्त अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशन आयोजित भव्य रक्तदान शिबिर सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेब व तसेच ॲडिशनल पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व तसेच अक्कलकोटचे उपविभागीय अधिकारी यामवार साहेब व तसेच अक्कलकोटचे उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजनजी टाकणे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या रक्तदान शिबिरास अक्कलकोट मधील सर्व नागरिक उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी देत आहेत. जवळपास आता चालू होऊन 1-2 तासामध्येच जवळपास 200च्या आसपास या ठिकाणी रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. खरंच हे या उपक्रमचं किती कौतुक करेल तेवढं कमीच आहे. खरंच एक प्रत्येक महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक हा टाकणे साहेब असतील यांचं आदर्श घेण्यासारखं आज उपक्रम या ठिकाणी होत आहे. खरंच मी टाकणे साहेबांचं संपूर्ण अक्कलकोट वासियांच्या वतीने मी धन्यवाद मानतो.
नमस्कार. अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशन तसेच SDPO कार्यालय अक्कलकोट यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय पोलीस अधीक्षक साहेब अतुल कुलकर्णी साहेब व ॲडिशनल SP साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे येथे 15 ऑगस्ट निमित्त ब्लड डोनेशन रक्तदान शिबिर कार्यक्रम आयोजित केला असून सध्या लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद चालू आहे. तरी इतर लोकांनी येऊन रक्तदान करावे. तसेच सर्व भारतीयांना 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, Aaj 24 तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.